नमस्कार शेळीपालक मित्रांनो, आजच्या आपल्याला एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेंढ्या नर व मादी पिल्ले. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत आहात मेंढ्या नर व मादी पिल्ले आपल्या फार्मवरती उपलब्ध आहेत. तरी कुणाला लागल्यास आपण आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात व आपल्या फार्मवरती डायरेक्ट येऊन आपण घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. टोटल दीडशे नग आहेत मित्रांनो, आपल्या फार्मवरती डायरेक्ट उपलब्ध आहेत. यांची प्राइसिंग आहे सहा हजारपासून सुरू, सहा हजार, सात हजार जसे घेतले त्यानुसार आहे. अधिक माहितीसाठी आपण या नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक करा व आपल्या LAXMAN GOAT and AGRO FARM YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या फार्मवरती आता डेली व्हिडिओज येणार आहेत, त्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व दिलेल्या बेल आयकनला दाबायला विसरू नका.